गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या साकळ्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या साकळ्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझं पैंजण झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. त्याच्या गुलालाचा भार माझं पैंजण झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझी जोडवी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. त्याच्या गुलालाचा भार माझी जोडवी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या पाटल्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझ्या पाटल्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो, गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझं बिलवर झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो. त्याच्या गुलालाचा भार माझं बिलवर झालं लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण jhimma ह्यो खेळितो. गण्या गुलाल उधळितो.